अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, परवा परवा दहा तारीख अकरा तारीख म्हणत म्हणत वटसावित्रीच्या पौर्णिमेचा दिवस उद्या आलेला आहे. आणि या वटसावित्रीच्या पौर्णिमेला आपल्याला पतीसाठी एक गोष्ट करायची आहे, पतीवरून एक वस्तू ओवाळून टाकायची. कशासाठी त्याचा संपूर्ण मी माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा उद्या वटसावित्रीची पौर्णिमा आहे. ही वटसावित्रीची पौर्णिमा जी आहे ही जर हिंदू धर्मामध्ये पावसाळ्याचा ऋतू सुरू होतो त्याप्रमाणे हिंदू धर्मातील पहिला सण म्हणजे वटसावित्रीची पौर्णिमा. आणि ही वटसावित्रीची पौर्णिमा जी आहे ही सा सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असतात. म्हणजे आपल्या पतीला निरोगी दीर्घायुष्य मिळू दे, पतीचं आपलं सौभाग्य अखंड राहू दे ह्यासाठी ह्या स्त्रिया करत असतात हे व्रत. ह्या वटपौर्णिमेला आपल्याला दिवसभर शक्य असेल तर उपवास करायचा आहे आणि परवा दिवशी बुधवारी हा उपवास सोडायचा आहे. समजा तुम्हाला शुगर आहे, बी पी आहे, थायरॉइड आहे, पित्त आहे तर तुम्ही खिचडी फलाहार खाऊन तुम्ही उपवास करू शकता. शक्य नसेल तर तुम्ही उपवास न करता सुद्धा पूजा करू शकता, कारण मनातील भाव महत्त्वाचे आहेत. पतीसाठी मनापासून केलेली प्रार्थना महत्त्वाची आहे. त्यामुळं नक्की तुम्हाला शक्य झाला तर उपवास करा, नाही केला तर तुम्ही फक्त कांदा लसूण मांसाहार पाळा आणि ब्रह्मचर्य पाळून उद्या तेवढं पूजा करा. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्या आपण मैत्रिणी मिळून किंवा आपल्या सोसायटीतल्या बायका मिळून, आपल्या गल्लीतील बायका मिळून आपण वटसावित्रीच्या पूजेला एखाद्या मोठ्या झाडाखाली जात असतो. ह्या वडाच्याच झाडाची पूजा का? कारण वडाचं झाड हे फार वर्ष टिकणारं आणि मजबूत असतं, म्हणून आपण वडाच्या झाडाची पूजा करतो. हे पहिलं. दुसरं, सत्यवानाचे प्राण ह्या वडाच्या झाडाखाली परत आले. म्हणजे ज्यावेळेला सत्यवानाचे प्राण गेले त्यावेळेला सावित्रीनं यमराजाला प्रार्थना करून आपल्या पतीचे सत्यवानाचे प्राण परत आणले. आणि म्हणून या दिवशी प्रत्येक सौभाग्यवती स्त्री हा उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करत असते. वडाच्या झाडाची जी पूजा आहे ती आपण कशी करायची याची संपूर्ण माहिती मी आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आता फक्त काय बघा, पती, प्रत्येकाचा संसार सुखाचा असतो, कोणाचा सु संसारामध्ये पती चांगला नसतो, दारू पिणारा असतो, पत्नीचं पतीचं पटत नसतं, तरीसुद्धा पत्नी आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते, वडाच्या झाडाची पूजा करत असते. तर बघा, आपला प आपल्या नवरा बायकोंचा संसार खूप चांगला चाललेला आहे, नवरा आपल्यावरती खूप प्रेम करतो, नवरा आपल्या घराची सगळी काळजी घेतो, हे जे आहे हे प्रत्येक घरामध्ये असतं असं नाही. काही घरामध्ये भांडण असतं, काही घरामध्ये पतीचं आणि पत्नीचं पटत नाही. आणि ज्या घरामध्ये पती पत्नीचं प्रेम आहे त्या घरामध्ये पतीला नजर लागणं, त्या पतीच्यामध्ये नकारात्मकता येणं किंवा त्या पतीला दोष लागणं असे घडत असतं. म्हणजे पती हा आहे ह्या पतीमुळं आपलं घर चालत असतं. कारण पती जो आहे तो आपल्या घराचा कर्ता पुरुष असतो. आता हल्ली पत्नी पण कमवते, पती पण कमवतो, पण पती पत्नी मिळून जे घर चालवतात ते घर फार सुखाचं आणि समाधानी असतं. पण ज्या घरामध्ये पतीला नजर लागलेली आहे आणि किंवा पतीला नजर लागू नये म्हणून आपल्याला उद्या एक अशी गोष्ट करायची आहे, आपल्या पतीमध्ये नकारात्मकता येऊ नये, पतीला नजर लागू नये, पतीला करणीबाधा कोणी केलेली लागू नये, ह्यासाठी आपल्याला वटसावित्रीच्या पूजे दिवशी हा उपाय करायचा. काय करायचं, एक पाट मांडायचं, पाटाच्या बहुतेक रांगोळी काढायची. जसं आपण वाढदिवसाला, भाऊबीजेला किंवा पाडव्याला पतीला ओवाळतो, भाऊबीजेला भावाला ओवाळतो किंवा वाढदिवसा दिवशी पतीचं किंवा जसं आपण औक्षण करतो तसं पाट मांडून रांगोळी काढून एक औक्षणचं ताट करायचं. पतीच्या कपाळाला कुंकवाचा नाम ओढायचा, त्याला अखंड तांदूळ चिटकवायचे, पतीचं औक्षण करायचं आणि उजव्या हातामध्ये मूठभर तांदूळ, जेणेकरून हे तांदूळ अखंड असावे. हे क्लॉकवाईज तीन वेळा पतीच्या पायापासून संपूर्ण गोल असं तीन वेळ उतरायचं. आणि हे तांदूळ जे आहेत हे आपण पक्ष्यांना, जिथे कोणाचा पाय पडणार नाही, जिथे कुणाला इजा होणार नाही अशा ठिकाणी, पक्षी खातील अशा ठिकाणी किंवा मुंग्या खातील अशा ठिकाणी टाका, किंवा जिथे मासे असतात विहिरीमध्ये तिथे टाकला तरी चालेल. फक्त हे जे आपण उतरून टाकलेले तांदूळ जे आहेत ह्यामुळं दुसऱ्या कुणाला इजा होऊ नये, म्हणजे कुणाचा पाय पडू नये, कुणाला कुणा कोणी त्याच्यावरती तुडवून जाऊ नये ह्याची काळजी घ्या, कारण त्याला त्याचे दोष लागतात. त्यामुळं तुम्ही हा उपाय करत असताना हे तांदूळ जे आहेत ते अशा ठिकाणी टाका की जिथे कुणाचा पाय पडणार नाही. एखाद्या झाडाच्या बुडक्यामध्ये टाका, एखाद्या टेरेसवर टाका जेणेकरून पक्षी खातील, किंवा माशांना टाकले तर अतिशय चांगलं. अशा पद्धतीनं तुम्ही उद्या पतीवरून हे तांदूळ उतरून तीन वेळ उतरून टाकायचे. आणि हा उपाय जो आहे हा तुम्ही संध्याकाळी पती तुमचा नोकरीवरून आल्यानंतर किंवा नोकरीवर जाणार असेल तेव्हा करायचं आहे. फक्त वटसावित्रीची पौर्णिमा लागल्यानंतर रात्री अकरा बारापर्यंत केव्हाही करू शकता. उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक स्त्रीच्या पतीला दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.